तर चला, प्रथमच आदिती तटकरे ह्या ठिकाणी निगडी काठीला भेट घ्यायला ह्या ठिकाणी आलेले आहेत. तर प्रथमच त्यांचा गावतर्फे मी अभिनंदन करतो. तस तसेच दर्शनभाई विचारे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी मुस्लिम समाजामधले सभा मॅडम ह्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो मी. तसेच या ठिकाणी आदावडे मॅडम ह्या ठिकाणी आलेले आहेत, कुणबी समाजामधले, त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच बागमांडल्याचे मांडलेकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी निगडीचे सरपंच जाधव साहेब, एकनाथ जाधव साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी आभार आभार व्यक्त करतो. तसेच ह्या ठिकाणी पोलीस अधिकारी, इतर त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आदित्यांचे, त्यांचा सर्वांचा आभार व्यक्त करतो. या गावचे वरिष्ठ कंपनी साकले असतील, वाडकर असतील, मायेकर असतील, पोलीस असतील, कणगुटकर असतील, राऊत असतील, पावसकर असतील, तोडणकर असतील, शेटे असतील, भाटकर असतील, तर सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या गावचे अध्यक्ष सागर कर्देकर त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. उपाध्यक्ष दिनेश मयेकर त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मुंबई कमिटीचे अध्यक्ष जय प्रकाश शेटे यांचा आभार व्यक्त करतो. उपाध्यक्ष जय सातनाक यांचा आभार व्यक्त करतो. महिला मंडळ ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तिथे उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. महिला मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी उषा भाटकर आहेत, त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसंच आता इलेक्शन जवळ जवळ आलेलं आणि वीस तारखेला या ठिकाणी आदिताई तटकरे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत आणि नक्कीच त्यांची निशाणी घड्याळ म्हणून आहे. तर नक्कीच प्रचंड मताने त्यांना विजयी करून आपण द्यायचं आहे या ठिकाणी. तर दोन हजार नऊमध्ये या ठिकाणी तटकरे साहेबांकडून आम्ही पाठपुरावा घेऊन या ठिकाणी भरावाचा आणि डांबरीकरण रस्ता दहा लाखाचा निधी या ठिकाणी पास करून साहेबांकडून या ठिकाणी आणला आणि साहेबांकडून तो रस्ता करून दिला. आणि नंतर त्या पक्षाकडे काय थोडा दुर्लक्ष या ठिकाणी झाला. तर अनेक वर्षे ह्या गाववाल्यांचे फुकट गेले, पण गाववाल्यांच्या लक्षात नाही आलेलं ते गाव वर्ष आपले फुकट चालले म्हणून. तर आजूबाजूचे लोक सर्व गाववाले आणि ज्या पक्षामध्ये विकास आहे, राष्ट्रवादी पक्षामध्ये विकास आहे, तिथे जाऊन छोटा मोठा छोटा मोठा विकास या ठिकाणी साध्य करून घेतला. पण या गावाला कधी तसं म्हणजे जमलंच नाही. तर नक्कीच ते एक मराठी पिक्चर आहे जगाच्या पाठीवरती बघा, तर तसं ह्या गावाची गंमत झाली. थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, जगाच्या पाठीवरतीचा विकास आता ह्या ठिकाणी चालू आहे. तर परत आम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये ह्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. तर तर परत ह्या वाश राष्ट्रवादी पक्षाकडून तटकरे साहेबांकडून, आदितीताईकडून, अनिकेत साहेबांकडून परत वाटचाल ह्या विकासाच्या परत या ठिकाणी चालू झालेली आहेत. तर तटकरे साहेब असतील, अनिकेत साहेब असतील, आदितीताई असतील, अनेक गावांचा अनेक शहरांचा या ठिकाणी विकास आणि विकासाच्या प्रगतीवर अनेक गावांनी शहर या ठिकाणी आणून ठेवलेले आहेत. म्हणूनच विकासाला प्राधान्य दिलं जातं. विकासाला एक महत्त्व दिलं जातं, विकासाच्या घोषणा दिल्या जातात, विकासाला जय जयकार केला जातं. तर नक्कीच नक्कीच विकास हा भव्य विकास या ठिकाणी केलेला आहे आणि विकासाकडं लोकांच्या या ठिकाणी नजर आहेत. लक्षात ठेवा, विकास म्हणजे काय आणि ते साहेबांकडून आपल्याला बघायला मिळालं, अनुभवायला मिळाले आणि शिकायला मिळाले विकास म्हणजे काय असतं. तर अनेक गावांचा साहेबांनी या ठिकाणी विकास केलेला, आदिती ताईंनी असेल, अनिकेत भाई असतील, हे भव्य भव्य विकास या ठिकाणी जी गिरगावला चौपाटी नाही, गोव्याला चौपाटी नाही, ते श्रीवर्धन तालु तालुक्यामध्ये चौपाटी, भव्य चौपाटी या ठिकाणी उभा केलेली आहे. अत्यंत सुंदर बघण्यासारखी चौपाटी आहे. विकास, प्रचंड विकास श्रीवर्धन तालुक्याचा या ठिकाणी झालेला आहे. तर नक्कीच परत आदितीताई या ठिकाणी उमेदवार उभे आहेत आणि परत ही संधी विकासाची परत संधी आहे. श्रीवर्धन, माणगाव, तळा, रोहा, मसला या ठिकाणी परत विकासाची संधी आहे. तर नक्कीच विकास तुम्ही या ठिकाणी विकासाला एक मध्य आणि आदितीताईला प्रचंड मताने या ठिकाणी विजय करा. तर तटकरे साहेबांच्या आधी इथं अनेक खासदार आमदार ह्या ठिकाणी येऊन गेले, पण आम्ही हा करू, तो करू, ते करू, हा करू, असा करू विकास, तसा करू, पण काही कोणाला विकास कधी हा जमला नाही. तर आमच्या तटकरे साहेबांना तर विकास जमला, आदितीताई असतील, अनिकेत साहेब असतील, ह्यांना तर विकास जमलेला आहे. प्रचंड विकास या ठिकाणी केलेला आहे सर्व गावांचा, अनेक गावांना विकासाच्या प्रगतीवर आणून ठेवलेला, म्हणून लोकांचा विकासावरती लक्ष आहे, लक्षात घ्या. तर सर्वच इथं माझा मत विकासालाच आहे आणि विकासालाच मी प्राधान्य देतो. तर आदितीताईला माझा मत आहे. नक्कीच हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.